नमस्कार. पावसाळ्यात घरात माशा गोंगावतात. या घरगुती उपायांनी मिळवा कायमची सुटका. पावसाळ्याचे आगमन होताच सर्वत्र हिरवळ असते आणि हा ऋतू सर्वांनाच आवडतो. मात्र या मोसमात पावसामुळे घरात किडे, डास, माशा दिसू लागतात. हे किडे चावल्यास त्रास होऊ शकतो. अशा परिस्थितीत त्यांना हुसकावून लावणे आवश्यक आहे. यासाठी तुम्ही काही घरगुती वस्तू वापरू शकता. पावसाळ्यातील कीटकांना दूर करण्यासाठी काय करता येईल ते जाणून घेऊया. Baking soda. Baking सोडा अनेक घरगुती कामामध्ये वापरला जातो. पावसाळ्यात कीटकापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही बेकिंग सोडा वापरू शकता. यासाठी एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी, लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा टाका. कडुलिंबाचे तेल. पाऊस म्हणजे कीटकांचा हंगाम. या ऋतूमध्ये डास आणि कीटकामुळे रोगांचा प्रादुर्भाव सुरू होतो. त्यामुळे त्यांच्यापासून स्वतःचे संरक्षण करणे अत्यंत आवश्यक आहे. कडुलिंबाच्या तेलाचा उग्र वास किडे दूर करण्यासाठी फक्त तेलात पाणी मिसळून ते पातळ करून घरामध्ये फवारणीसाठी उपयुक्त ठरू शकते. घरी कापूर जाळणे. अशा प्रकारे कापूरचा वापर दुर्गंधी दूर करण्यासाठी आणि घरामध्ये कापूर जाळल्याने कीटक दूर होतात. मीठ आणि लिंबू. तुम्ही माशी दूर करण्यासाठी उपाय तयार करू शकता. यासाठी तुम्हाला एक लिंबू, दोन चमचे मीठ आणि एक ग्लास पाणी लागेल. एक लिंबू कापून एका ग्लास पाण्यात पिळून त्यात मीठ टाका. या गोष्टी नीट मिसळा आणि स्प्रे बाटलीत भरा. आता जिथे जिथे माशा दिसतील तिथे फवारणी करा. यामुळे माशा दूर होतील. Apple cider vinegar. Apple cider vinegar घरातील माशापासून मुक्त होण्यासाठी खूप प्रभावी ठरू शकते. सफरचंद सायडर व्हिनेगर आणि पाणी चांगले मिसळा. नंतर हे मिश्रण स्प्रे बाटलीत भरून घरभर शिंपडा. यामुळे घरातील माशा लवकर नाहीशा होतील आणि माशापासून आराम मिळेल. आपण आवश्यकतेनुसार व्हिनेगर आणि पाणी वापरू शकता. तमालपत्र. तमालपत्राचा वापर अनेकदा खाण्यापिण्यात केला जातो, परंतु हे पान माशापासून आराम देण्यासाठी खूप प्रभावी ठरू शकते. तुम्ही तमालपत्र जाळून त्याचा धूर जिथे माशा असतात तिथे सोडता. यामुळे माशा वेगाने पळून जातील. घरामध्ये ज्या ठिकाणी माशा आहेत त्या ठिकाणी पुदिन्याची पाने ठेवल्यास तुम्हाला खूप आराम मिळेल.
फिनाईल. घराची साफसफाई करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर माशीपासून बराच आराम मिळू शकतो. मॉपिंग करताना जर तुम्ही पाण्यात थोडे फिनाईल मिसळले आणि नंतर मॉप करा तर तुमची सहज माशापासून सुटका होईल. माशी पळवण्याची ही एक अतिशय प्रभावी आणि जुनी पद्धत आहे. या टिप्स महत्त्वाच्या. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या स्वच्छतेकडे लक्ष देणे आणि आजूबाजूला पाणी साचू देऊ नका आणि दररोज कचरा फेकून द्या. हे डासामुळे असू शकते. या ऋतूत दारे व खिडक्या बंद ठेवाव्यात किंवा त्यामध्ये जाळी लावा, जेणेकरून कीटक आत येऊ शकत नाहीत. दिव्यांची काळजी घ्या. घराबाहेरचे दिवे मंद ठेवा किंवा पिवळे बल्ब वापरा. अशा दिव्यावर कीटक कमी फिरतात. धन्यवाद.